श्रीवर्धन मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या आदिती तटकरे यांचं अद्यापही पारडं जड असलं तरीही विरोधक त्यांच्यावर सातत्यानं कोणती विकास कामं झाली यावरून टीका करताना पाहायला मिळत आहेत. मात्र दुर्गम भागात असलेला हा मतदारसंघ कधी विकसित झाला तर तो दोन हजार नऊ साली सुनील तटकरे या मतदारसंघातून निवडून गेल्यावर. तटकरे परिवारानं या मतदारसंघाचा कायापालट करून पर्यटन वाढीस चालना, दवाखाने, गावातील अंतर्गत रस्ते, दिवेआगर येथील चोरीस गेलेली गणेश मूर्ती परत बसवून तेथील तुटलेला पर्यटक हा पुन्हा मिळवणे अशी कामं केलेली आहेत.
अनेक विरोधक म्हणता म्हणतायत की तटकरे साहेबांनी कुठला विकास केला, फक्त हे बा समाजघर बांधले, हे सर्व केले. मी त्यांना बोलू इच्छितो की ह्या घ खऱ्या अर्थाने जर ह्या गावामध्ये वाडी वस्तीवर पाण्याची एवढी टंचाई होती, पाण्याची लाईन नव्हती, ते सर्व साहेबांनी पोचवली. जल मिशन योजना असेल किंवा बाकीचे जेवढे योजना आहेत, म्हणजे आमचे महिलांचे डोक्यावरचा हंडा जर कोणी काढला असेल तर तटकरे साहेबांनी काढला आहे. माझ्या आमच्या या एरियामध्ये जर बघत असाल तर पाण्याची एवढी टंचाई होती की आम्हाला टँकर लागत होते, परंतु आज तुम्ही बघत असाल तर कधीही आता टँकरमुक्त आमचे गाव झालेले आहेत. म्हणजे पाण्याची लाईन वाडी वस्तीवर तिथपावत जाते, जिथपावत म्हणजे लोकं जात नव्हती तिथपावत पाण्याची लाईन पोचते. म्हणजे याच्या व्यतिरिक्त आणखी विरोधकांना बोलायला काहीच नाही आहे म्हणून हे बोलत असतात. परंतु पाण्याची लाईन असो किंवा बाकीचे रोड रस्ते असतील, खड्डे रस्त्यामध्ये असायचे, ते रस्ते बघा किती चांगले झालेले आहेत. हे जर कोणी केलं असेल तर तटकरे साहेबांशिवाय कोणी केलेलं नाही आहे. बाकी जे बाकीचे जे लोक आहे बोलतील ते पाच वर्षांमध्ये एकदा येतात, दुसऱ्यांदा पाच वर्ष झाल्यानंतर निवडणूक आल्यानंतर दिसतात, त्याच्यानंतर कधी दिसतच नाही आहे. मग साहेब किंवा ताई किंवा भाई प्रत्येक आठवड्यामध्ये पाच पाच दिवसामध्ये दहा दहा दिवसामध्ये साहेब ताई कोण ना कोणी ते असतं आणि त्यांचा बारकाईने लक्ष साहेबांचा या मतदारसंघावर किंवा वाडी वस्तीवर साहेबांचा वैयक्तिक असतं. याच्यामध्ये दोन हजार बारामध्ये दिवेआगर सुवर्ण गणेश मंदिरामध्ये चोरी झाली होती, दोन लोकांचा बळी गेला. त्यावेळी मला वाटते त्या काळामध्ये आर आर आबा गृहमंत्री होते. त्याच्यानंतर ते हे झाल्यानंतरसुद्धा ते करण्यासाठी साहेबांनी एवढा प्रयत्न केला आणि कुठेतरी आमचा हा विकास त्यावेळी आमचा कुठेतरी ह्या जे हे आपण ज्याला बोलू शकतो की पर्यटक थांबले होते इथे सर्व, म्हणजे कुठेतरी असा झाला होता की इथे आता कोण येणार नाही येणार, परंतु साहेबांच्या माध्यमातून साहेबांनी एवढा प्रयत्न करून ते परत ते एवढा मोठा चांगल्या पद्धतीने बांधले गेला, सुवर्ण गणेश मंदिर परत बांधले गेलेलं आहे. आणि ताईंनी त्या त्याच्यानंतर आदिती ताईंनी त्याच्यामध्ये हे मुखवटा परत आणण्याचं हे कामसुद्धा स केलेलं आहे. आणि आज जे चार टक्केवर आमचा कुठेतरी हे होता, चार टक्केमध्ये आमचा हे पर्यटक येत होते, ते कुठेतरी आज चाळीस टक्केवर गेलेलं आहे. हे इथले लोकांना कोणाला माहीत नाही आहे, परंतु विरोधकांना काय पाहिजे, फक्त काहीतरी बोलायचा, टीका करायची आणि बोलत राहायचा. परंतु हे जेवढं सर्व केलेलं आहे ते तटकरे साहेबांनी केलेलं आहे, आदिती ताईंनी केलं आहे, अनिकेत भाईंनी केलेलं आहे. म्हणून याच्या पुढेही इथली टोटल सर्व जनता तुम्ही बोलत असाल, तुम्हाला मी बोलतो, इथली टोटल जनता ताईंसोबत, तटकरे साहेबांसोबत, भाईंसोबत आहे आणि इथली जनता आता सुज्ञान झालेली आहे. कोणाला काय किती कोणी काय बोलला तरी कोणा कोणा कोण कुठे जाणार नाही आहे आणि ताईचा विजय इथे निश्चित आहे. तुम्हाला मी बोलतो, जवळपास एक लाख मतात म मतापेक्षा जास्ती ताई इथे निवडून येतील आणि रेकॉर्ड ब्रेक होईल. आणि आमचा मत आहे की परत महायुतीची सरकार यावी, आल्यानंतर ताई तिथे मंत्री असतील आणि आमचा असा असेल की ताई इथे मंत्री झाल्यानंतर याचे पुढेही जेवढे बाकीचे जे राहिलेले काम आहेत ते आणखी वाढतील आणि डेव्हलपमेंट होईल आणि आमचा सर्वांचा विश्वास आहे. आणि आम्ही तुम्हाला ठामपणे बोलतो, आमची सर्व जनता इथली, सर्व समाज, टोटल पूर्ण जनता ताईंसोबत, तटकरे साहेबांसोबत आहे.